अत्याचाराचा गुन्हा मागे घेण्यासाठी तब्बल पाच लाखांची खंडणी मागणाऱ्यांना रंगेहात पकडल्याची घटना कोल्हापुरात घडली आहे. लैंगिक अत्याचार आणि अॅट्रॉसिटी प्रकरण मागे घेण्यासाठी खंडणी मागितल्याच्या प्रकरणाने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने या प्रकरणी गुरुवारी मध्यवर्ती बसस्थानक परिसरात सापळा रचून कारवाई केली. यावेळी तीन महिलांसह एका अल्पवयीन संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. मात्र या टोळीचा मुख्य सूत्रधार नेताजी शिंदे कारवाई दरम्यान पसार झाला आहे. तो सोलापूरच्या मुळेगाव येथील असल्याची माहिती समोर येत आहे. निगवे दुमाला, तालुका करवीर येथील गणेश मारुती एकशिंगे याच्यावर पीडित महिलेने लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल केला. त्या गुन्ह्याची दाहकता वाढवून घटनेचे भांडवल करत पीडित महिलेसह नेताजी शिंदे यांनी गणेशचे वडील मारुती एकशिंगे यांच्याशी संपर्क साधला. गुन्हा माघारी घेतो, पण त्यासाठी पाच लाख द्या अशी वारंवार मागणी करून दबाव आणला. तडजोडी अंती तीन लाखांवर सौदा ठरला होता. मारुती एकशिंगे यांनी थेट पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्याकडे तक्रार केली. यावर पोलीस अधीक्षकांनी स्थानिक गुन्हे शाखेला कारवाईचे आदेश दिले. त्यानंतर पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर आणि सहाय्यक निरीक्षक सागर वाघ यांच्या पथकाने तपास सुरू केला. पैसे देतेवेळी रंगेहात पकडण्याचा सापळा पोलिसांकडून रचण्यात आला. मात्र वास्तविक मारुती एकशिंगे यांच्याकडे इतके पैसेच नसल्याने डमी नोटांचा वापर करण्यात आला. सह्याद्री हॉटेल बाहेर महिलांसह संशयितांना बोलावून डमी नोटांचे बंडल स्वीकारताना पोलिसांनी तीन महिलांना आणि अल्पवयीन मुलीला रंगेहात पकडले आहे. मात्र या कारवाई दरम्यान नेताजी शिंदे पसार झाला. या प्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. तीन महिलांना दोन दिवसांची पोलीस कोठडी आणि अल्पवयीन व्यक्तीसाठी वेगळी प्रक्रिया सुरू आहे. पोलिसांनी बारा हजार रुपयांची रोकड, डमी नोटांचे बंडल आणि इतर साहित्य असा एकूण बासष्ट हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. खंडणी मागणाऱ्या टोळीचा भांडाफोड केल्यानंतर मारुती यांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. दरम्यान कोल्हापुरातील नागरिकांनी बनावट तक्रारी आणि खंडणी प्रकरणी सतर्क राहण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. महिलांनी किंवा पीडितांनी कायदा हातात न घेता योग्य अधिकृत प्रक्रिया अवलंबावी असे स्पष्ट केले आहे. या कारवाईमुळे खंडणी मागणाऱ्या टोळ्यांना मोठा झटका बसला आहे.